करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नगरसेवक नाहीतच आहे, त्यामुळं सगळा घोटाळा आहे इथं, बाकी काही नाही.
महानगरपालिका सोडवू शकत नसेल तर महापालिका कशाला, ग्रामपंचायत बरी त्याबद्दल.
नागरिकांना हा प्रश्न पडला की आपले प्रश्न आपण मांडायचे कोणाकडे.
आणि तिथं जर गेलं कार्यालयात तर तिथं म्हणजे खूपशी अशी दाद घेतली जातच नाही.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपले स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून आपण कोल्हापूर शहरातील वेगवेगळ्या प्रभागात जाऊन तेथील समस्यांची माहिती घेतोय, तेथील नागरिकांशी जाणून घेतोय की तेथील समस्या काय आहे, तेथील उपाययोजना महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहेत का. मी सध्या आहे कोल्हापुरातील शासकीय मध्यवर्ती कारागृह प्रभाग क्रमांक सत्याहत्तरमध्ये. आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय समस्या आहेत आणि त्यांचं याविषयी काय मत आहे. चला तर मग थेट जाणून घेऊया. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या तीन वर्षांपासून कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहे, काय सांगाल?
खरं म्हणजे या ठिकाणी रस्ते लोटणं, गटर साफ करणं हे काम होतच नाही. आता सध्या नगर नगरसेवक नाही गेले कित्येक वर्ष, एक दीड वर्ष नगरसेवक नसल्यामुळं ते निमित्त काढून आणि नोकर कमी आहेत असं सांगून ते लोटणं आणि गटर साफ करणं हे काम होत नाही. आता रस्त्याचं काम नुकतंच झालं इथलं म्हणून ठीक आहे, नाहीतर रस्ता हा बघण्यासारखा होता, त्याला ब भयंकर खडे खड्डे आहेत ते.
रस्ते लय बेकार.
काका, तुम्ही काय सांगाल? नगरसेवक नाही आहेत, प्रशासन कार्यरत आहे, प्रशासनाच्या वतीनं कामकाज चांगल्या प्रकारे चालवलं जाते का?
आता तर सध्या तरी नाही, आता दोन तीन वर्ष झाले प्रशासक नसल्यामुळं, आपल्या तुमचे नगरसेवक नसल्यामुळं इथं बऱ्याच त्रुटी आहेत त्यांच्याकडून. गटारी साफ होत नाहीत. सार्वजनिक इथं आमच्या गार्डन आहे, त्या गार्डनमध्येच बसलो आहे आम्ही. त्या गार्डनमध्ये स्वच्छता नाही. गार्डनमध्ये सगळे म्हणजे बाहेरचे जे मुलं किंवा आणि काय येतात ते स्वच्छता ठेवत नाहीत. आम्ही आम्ही रोज इथं पाणी घालतो, झाडांना पाणी वगैरे घालतो व्यवस्थित. हे मेंटेनन्स म्हणजे नगरपालिकेचं आहे. सा चार पाच दिवस झाले की पाणी झाडांना पाणी मिळालं पाहिजे. आणि बाकी काय सांगायचं आहे, बाकी काही नाही. बाकी तर हे नाहीतच आता, नगरसेवक नाहीतच आहे, त्यामुळं सगळा घोटाळा आहे इथं, बाकी काही नाही.
नगरसेवकांची आता तुम्हाला आवश्यकता आहे का नाही? नगरसेवक हवेत की नको?
नगरसेवक तर पाहिजेतच आम्हाला, म्हणजे आम्ही तक्रारी कुणाकडे मांडणार?
तक्रारी मांडायला आम्हाला नगरसेवकच पाहिजेत. आम्ही डायरेक्ट जाऊ शकत नाही. डायरेक्ट गेलो की ते परत आणि तुम्ही डायरेक्ट कसा आला, तुम्हाला नगरसेवक नाही का, तुमच्या तुमच्या विभागामध्ये कोण कन्सल्टंट नाही का ह्याचा नगरपालिकेचा, त्याच्याकडून या, असे सांगतात. त्यामुळं नगरसेवकाची अत्यंत गरज आहे.
तुम्ही काय सांगाल, महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक नाही आहेत.
खरं तर चांगला अतिशय प्रश्न या ठिकाणी विचारला आहे तुम्ही मला. खरं तर प्रभाग क्रमांक सत्याहत्तरमध्ये कळंबा मध्यवर्ती कारागृह ज्या ज्या ठिकाणी आम्ही सर्वे केलेला आहे त्या ठिकाणी असं आढळून आलं आहे की काही ठिकाणी रस्ते नाहीत, काही ठिकाणी गटरे नाही आहेत, परत ड्रेनेज लाईनची तर व्यवस्था नाही. ह्या बेसिक गरजा ह्या ठिकाणी महानगरपालिकेने देणे अपेक्षित आहेत, पण ह्या बेसिक गरजा दिल्या जात नाहीत. भरमसाठ टॅक्स ह्या ठिकाणाहून उपनगरातून त्यांना मिळतो, तरी देखील ह्या बेसिक गरजा महानगरपालिका सोडवू शकत नसेल तर महापालिका कशाला, ग्रामपंचायत बरी त्याबद्दल. कारण रस्ते तरी सुस्थितीत असतात, गटरे असतात, ह्या सगळ्या बेसिक गरजा आहेत त्या मिळाल्या पाहिजेत लोकांना, ह्या दिल्या जात नाहीत महापालिकेकडून. उदाहरणार्थ स्ट्रीट लाईट बंद पडतात, तक्रार केली की स्ट्रीट लाईट अवेलेबल नाही आहेत, हे नाही आहे, अशा पद्धतीची उत्तरं या ठिकाणी नागरिकांना दिली जाते. नागरिकांनी प्रश्न मांडायचा म्हटलं की ते हजार वेळा हेलपडा घालायला लागतात त्यांना. ह्याकडे प्रशासनानं आणि ह्या अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे ही जबाबदारी आहे वॉर्डची किंवा वॉर्ड ऑफिसर या ठिकाणचा असेल त्याने ही पाहणी करून ह्या ठिकाणचं इस्टिमेट बनवलं जातं. ह्या रोडचं इस्टिमेट बनवलं, ह्याच्यावरती निधी मंजूर झाला की ह्या ठिकाणचा निधी दुसऱ्या ठिकाणी वापरला जातो, पण इथल्या लोकांना ह्या बेसिक गरजा मिळत नाहीत. ह्यामुळं ह्या ठिकाणचा भागाचा विकास आत्तापर्यंत झालेला नाही आणि होऊ शकत नाही, कारण प्रशासन असल्यामुळं त्यांची जबाबदारी आहे की लक्ष ठेवणं आणि ह्या कंट्रोल बाब ह्या गोष्टी बेसिक गरजा देणं अपेक्षित आहे.
तीन वर्षे झाले महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहे, नगरसेवक नाही आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे. तर महानगरपालिकेच्या वतीनं कधी तुम्हाला आवाहन करण्यात आले का की तुमच्या वार्डमध्ये, तुमच्या प्रभागात ज्या काही समस्या असतील त्याबद्दल तुम्ही आम्हाला कळवा, काही कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आला आहे का?
हा कॉन्टॅक्ट नंबर पब्लिश केलेला आहे त्याने व्हॉट्सअपवर. तक्रार दिली तर त्याची अद्याप दखल घेतली जात नाही, कारण नागरिकांना एवढं समजत नाही. जे शिकलेले आहेत, वेल एज्युकेटेड आहेत ते तक्रार करतात, पण जे बाकीचे लोक आहेत, जे वयस्कर लोक असतील ते त्या ठिकाणी पोचू शकत नाहीत. महानगरपालिकेत जायचं म्हटलं की आपल्या महानगरपालिकेला ऑलरेडी लिफ्ट नाही, जायचं म्हटलं की त्यांना विचारपूर्वक जावं लागते तिथं. त्याच्यामुळं ह्या बाकीच्या गोष्टी आहेत, पण ह्या ठिकाणी प्रशासन कारभार असल्यामुळं काही उपयोगाचं नाही प्रशासन.
प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक नाही आहेत, कामकाज व्यवस्थित होते का?
खरं सांगायचं म्हणजे नगरसेवकांच्या अभावीमुळे म्हणजे नगरसेवकांच्या अनुपस्थितीमुळे नागरिकांना हा प्रश्न पडला आहे की आपले प्रश्न आपण मांडायचे कोणाकडे? मग ते स्ट्रीट लाईट असतील, अनियमितपणे येणारे सफाई कर्मचारी असतील, औषध फवारणी असेल आणि काही सा मूलभूत प्रश्न असतील. या प्रश्नांकडे खूप दुर्लक्ष होत आहे. लोकांना प्रश्न पडतो की आपल्या तक्रारी निवारणीसा निवारण्यासाठी आपण कॉन्टॅक्ट कोणाला करायचा? प्रत्यक्षात महानगरपालिकेकडे जाऊन पण ते शक्य होत नाही. त्यामुळे नगरसेवक असणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
प्रशासकांच्या कामकाजाबाबतीत किती गुण देशील दहापैकी?
प्रशासनाच्या कामकाजे बा कामकाजाबाबत सहा ते सात गुण देईन मी. ते पण खूप झाले.
काका, तुम्ही काय सांगाल?
नाही, नगरसेवक असणं महत्त्वाचं आहे, कारण आपण म्हणजे संपर्कच कोणाशी करू शकत नाही जास्तीत जास्त करून. आणि तिथं जर गेलं कार्यालयात तर तिथं म्हणजे खूपशी अशी दाद घेतली जातच नाही. म्हणजे जेवढं जेवढं म्हणजे बाजूला सारता येईल तेवढं सारलं जाते. त्यामुळं नगरसेवक असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कामकाज म्हणला तर द गुण म्हणला तर दहापैकी पाचसुद्धा देता देता येऊ शकत नाहीत.
नगरसेवक असल्यानं कामं होतील असा विश्वास का वाटतोय?
कसं आहे म्हणजे ते संपर्कात तर आपल्याला राहता येते ना. प्र प्रत्येक ज्या वॉर्ड वाईज असतं ना तिथं आपलं नगरसेवक कोण ना कोणतरी असणारच, त्यामुळं तिथं सोपं पडते. प्रत्येक भागातनं जर जायचं म्हणलं महापालिकेत तर ते शक्य होत नाही. दुसरी गोष्ट, ऑनलाईन कुणाला जास्त माहिती नाही, कशात तक्रारी कराव्या, काय करावं हे फारसं हे घेत नाही. आणि मुळात त्या ऑनलाईन तक्रारीला कोण किंमत देते का असंच वाटते, कारण दिलं तरी त्याचा काय उपयोग होत नाही. जे हां दखल घेतली जात नाही. आणि जे नंबर वगैरे जे देतात ना ते ह्याच्याच कॉन्टॅक्ट करायसाठी, त्याच्यावरसुद्धा पूर्ण काही उपयोगच होत नाही. म्हणजे आम्ही असं करून ॲक्च्युली बघितलेलं आहे. त्यामुळं नगरसेवक असणं पूर खूप महत्त्वाचं आहे असं वाटते मला.
काय सांगशील, कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत, नगरसेवक नाही आहेत.
ओके, नमस्कार. तर अ, आपण जसं की म्हणतो एखादा लीडर असला तर खूप बेस्टच असतं, सगळं मॅनेजमेंट वगैरे प्रॉपर होतं. पण स्टील जरी लीडर नसला तरी काही असे प्रॉब्लेम्स आहेत जे स्टील आपल्या लोकॅलिटीवाले फेस करत आहेत. पण मला असं वाटतं की काही एखाद्या वेळेस यूथसाठी त्यांनी ऑर्गनायझेशन करेल केलं तरी ग्रेट आहे, किंवा आमचं देखील कर्तव्य आहे आमचं एन्व्हायरमेंट स्वच्छ ठेवणं. सो I feel काही स्टुडंटसाठीच करू दे, थोडे बे बसचे योग्य फॅसिलिटीज होऊ देत आणि रेस्ट अजून काही प्रॉब्लेम्स असतात त्याच्यामध्ये त्यांनी थोडंसं इन्व्हॉल्व होऊन अ, लोकांच्या समस्या जरासं थोडं समजून घ्यावेत. I feel एवढंच वाटतं मला.
नगरसेवक हवेत की नको?
इन्स्पायरिंग नगरसेवक हवेत. नगर नगरसेवक हवेत हो, पण त्यांनी इन्स्पायरिंग असावेत किंवा लोकांचे प्रॉब्लेम्स त्यांनी समजून घेऊन त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढावे.
आजी, काय सांगाल, नगरसेवक हवेत की नकोत?
नगरसेवक आहेत खरं, सगळे काळजीपूर्वक लक्ष देणारे आहेत.
महानगरपालिकेच्या वतीनं क- कामकाज कसं कशा प्रकारे चालवलं जात आहे?
कामकाज म्हणजे गटारी सा साफ करायला लवकर येत नाहीत, काही नाही. गटार भरलं तरी त्यांना सांगावं लागते की लवकर तुम्ही या आणि गटार साफ करून जावा.
मी लाईव्ह मराठीचे पहिले आभार मानतो, कारण ज्या काय शहराच्या ज्या उणीवा आहेत त्या उणीवची पाच वाचा फोडण्याचं काम आपण जे केलं याबद्दल तुमच्या लाईव्ह मराठीचं पहिलं मी आभार मानतो. तसं पाहिलं तर उणीव भरपूर आहेत, कारण आता या रस्त्याचं काम चालू आहे. ह्या रस्त्याच्या कामासाठी गॅसची पाईप त्यांनी आता खूप पुढं खोदकाम केलं आहे आणि रस्ता केला आहे. पुढं गॅस कशी नेणार आहेत आणि काय ते भगवंताला माहीत, कारण आता ते पायपा परत रस्ता खोदणार आहेत काय त्यातच पाईप घेणार आहेत काय कळायचं साधन नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, कॉर्पोरेशन नोकर वगैरे इतकं कमी आहे. ह्या भागात दोन का तीन फक्त झाडू कामगार दिले असतात आणि त्या दोन तीन कामगारांना प्रत्येकच्या घरापर्यंत प्रत्येक रस्त्यापर्यंत पोचता येत नाही. त्यामुळे गटारी भरपूर तुंबल्या असतात आणि त्या गटारी तुंबल्यामुळं बऱ्याचशा समस्या निर्माण होतात. ढासाचा प्रादुर्भाव निर्माण होतो आहे, डेंग्यूची साथ निर्माण होती. आणि अशा दृष्टिकोन जर पाहायला गेलं तर त्या कर्मचाऱ्याचा वा वाढवून कर्मचारी प्रत्येक गल्लीत प्रत्येक भागात कसा कर्मचारी साफसफाई करतो आहे हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर तसं पाहायला गेलं तर स्वच्छता ही अतिमहत्त्वाची आहे. स्वच्छता, पाणी ही आरोग्य दृष्टिकोनातून जर व्यवस्थित जर सुखसोय मिळाली नाही तर त्या दृष्टिकोनातून माणसाला आजार निर्माण होतो आहे आणि आजार निर्माण झाल्यामुळं अनेक गोरगरिबांना त्याचा झळ पोचते आर्थिक, आणि आर्थिक झळ पोचल्यामुळं प्रत्येक गोष्टीला त्या गोरगरिबाला तोंड द्यावं लागतं आहे. तर अशा दृष्टिकोनातून कोल्हापूर महानगरपालिकेनं उत्पन्नाचं साधन त्यांचं ते नेहमी म्हणतात की उत्पन्नाचं साधन आपल्याकडे कमी आहे, पण तसं पाहायला गेलं तर उत्पन्नाचं साधन आहे भरपूर, पण ते आता असूनसुद्धा कमी असं कसं म्हणतात तेच काय कळत नाही. कारण घरफाळा भरपूर असतो आहे, अनेक माध्यमातून त्यांना उत्पन्नाचं साधन असतं आहे, पण अशा असतानासुद्धा कर्मचारी वर्ग कमी असणं, प्रत्येक भागात कर्मचाऱ्यांचा भेटणं, प्रत्येक भागात साफसफाईसाठी कर्मचारी न येणं, त्यामुळं जनतेला त्याचा त्रास होतो आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक असून या ठिकाणी प्रशासकांच्या वतीनं ज्या काही अ, प्रभागात मूलभूत सुविधा द्यायला हव्या त्याही देता येत नाहीत, अशा प्रकारची तक्रार अ, या ठिकाणी अ, नागरिकातून केली जात आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.